नमस्कार मित्रांनो, धर्मादाय भरती दोन हजार पंचवीसला जाहिरात आली होती मित्रांनो, तर त्याचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. एक्झामिनेशन शेड्यूल डिक्लेअर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर एक्झाम कधी असणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, examination schedule and date for new new update आलेले. तर रिक्वायरमेंट कधी आली आली होती बघू शकता, दोन हजार पंचवीसला जाहिरात आली होती मित्रांनो. तर बघा, डेट, शिफ्ट आणि पोस्ट नेम चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला बघू शकता. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड या तीन शिफ्टमध्ये बघू शकता कोणत्या पोस्टसाठी एक्झाम असणार आहे. सिनियर क्लर्कसाठी असणार आहे, group C senior clerk clerk group C first आणि सेकंड या पदासाठी असणार मित्रांनो. आणि लीगल असिस्टंट ग्रुप बी ह्या पदाचं पण सेकंड शिफ्टमध्ये बघा, पहिल्या शिफ्टमध्ये सिनियर क्लर्क ग्रुप सी पदाचा असणार आहे. सेकंड शिफ्टमध्ये बघू शकता senior clerk group C, legal assistant group B, second शिफ्टमध्ये हे दोन एक्झाम असणार आहे दोन पदासाठी. आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये बघू शकता स्टेनोग्राफर लॉ लोअर ग्रेड आणि ग्रुप बी नॉन गॅझेटेड, ती तिसऱ्या शिफ्टमध्ये स्टेनोग्राफरची एक्झाम असणार मित्रांनो. आणि चार नोव्हेंबरला एक्झाम असणार आहे. सहा नोव्हेंबर सहा नोव्हेंबरला बघू शकता कोणत्या पदाचा एक्झाम असणार आहे. Inspector group C, inspector group C आणि स्टेनोग्राफर ह्या दोन पदाचं एक्झाम असणार आहे मित्रांनो. दोन पदाची एक्झाम असणार आहे, बघू शकता फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्ट म्हणजे असे तीन शिफ्ट असणार आहे. सहा नोव्हेंबरला इन्स्पेक्टर आणि स्टेनोग्राफर या पदाची एक्झाम होणार आहे. सात नोव्हेंबरला बघू शकता तुम्ही इन्स्पेक्टर ग्रुप सी या पदाचीच एक्झाम होणार आहे, फक्त फक्त तीन शिफ्ट असणार आहे. आणि दहा नोव्हेंबरला बघू शकता इन्स्पेक्टर या पदाची एक्झाम असणार आहे मित्रांनो. खाली बघू शकता तुम्ही सात, दहा, अकरा आणि एक बारा ह्या तारखेला मित्रांनो फक्त इन्स्पेक्टर ग्रुप सी या पदाचीच एक्झाम होणार आहे. लक्षात राहू द्या, टाइमटेबल बघा तुमचं. आता लवकरच हॉल तिकीट येणार मित्रांनो. शक्यतो तुमची तुम्ही धर्मादायची साईट चेक करा, तुमचं हॉल तिकीट आला असेल, सेंटर आलं असेल, एकदा चेक करून घ्या. तर मित्रांनो आता प्रॅक्टिस करा क्वेश्चन पेपर, जास्त जास्त क्वेश्चन क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस कर कराल तेवढं तुमचं बेनिफिट होणार आहे. तर लवकरच आता चार पाच दिवस बाकी आहे मित्रांनो, आता वेळ वाया घालू नका. जेवढं जास्त क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस करता येईल तेवढं क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस करा. आणि सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.